घ्यायचे ताबडतोब.
भेटवस्तू वाटप एकदम शेवटी करायचं, कारण ना हे मुलं मेळ लागू दे.
Hello, hello.
Hello, hello.
Hello. पाठीमागचे मध्ये थांबलेले शिक्षक कृपया पाठीमागे कोणी मुलं थांबले असतील तर त्यांना बसून घ्या. मुलाचे चेअर इकडं तिकडं करत आहेत ते करू देऊ नका. आणि चेअर कमी पडल्या तर पाठीमागं चेअरची एक रांग आहे बघा उभी केलेली, तिथल्या चेअर घेऊ शकता. काही विद्यार्थ्यांना कमी पडत असतील तर बाजूच्या चेअर तिथल्या उभ्या केलेल्या आपण घेऊ शकता. दोन्ही साईडला चेअरचे त्या ठिकाणी चेअर रचून ठेवलेले आहेत, त्या घ्या. आणि कृपया स्टाफ जे उभा आहे त्यांनी सुद्धा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी आपली चेअर घेऊन त्या ठिकाणी बसायचे. मुलांकडे लक्ष देत आपण कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. आपण त्या ठिकाणी उभं राहणं अपेक्षित नाही. आपली चेअर त्या ठिकाणी तयार राहू द्यावी आणि कार्यक्रम सुरू झाल्यानंतर आपण मुलांसोबतच बसून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, मुलांकडे लक्ष द्यावं. पुन्हा एकदा पाठीमागच्या मुलांना सूचना, चेअर कमी पडल्या तर पाठीमागच्या चेअर उभ्या केलेल्या ज्या आहेत त्या काढून आपण तिथं टाकाव्यात आणि बसून घ्यायचं आहे. मांडाखळीचे काही विद्यार्थी उभे दिसत आहेत. हॅलो, समोर थांबलेले निवासी शिक्षक एक एक चेअर घेऊन आपण गॅपनं त्या ठिकाणी मुलाच्या बाजूला एका रांगेमध्ये आपल्या त्या ठिकाणी चेअर घेऊन बसायचं आहे आणि लक्ष द्यायचं आहे. थोडंसं गॅप राहू द्या दोन शिक्षकांमध्ये, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी मुलांना लक्ष द्यायला सोपं जाईल. आणि उर्वरित शिक्षक माझ्या स्टेजच्या बाजूला या ठिकाणी चेअर रिकामे आहे तिथे येऊन बसायचे. ज्या शिक्षकांना तिकडं नियोजन नाही त्या शिक्षकांनी कृपया रस्त्यामध्ये आता पाहुणे येणार आहेत, थांबू नका. उजव्या बाजूला चेअर टाकलेले आहेत, या ठिकाणी बसायचं आहे. मागचे सर्व शिक्षक विभाग प्रमुख कृपया, विभाग प्रमुखांना माझी विनंती आहे, लेफ्ट साईडला या ठिकाणी चेअर आणि सोफा सेट टाकलेले आहेत त्या ठिकाणी बसून घ्या. बाहेरच्या राज्यातील सर्व प्राध्यापक प्राध्यापिका समोर या ठिकाणी बसलेले आहेत, कृपया कोणी आजूबाजूला असतील तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी चेअरवरती बसायचं आहे. आपलं नाव घेतल्यानंतर या ठिकाणी आपण त्या ठिकाणी तयार राहायचं आहे, त्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी ठीक आहे. Sir, hello Nikam sir, Nikam sir, आपल्या बाजूचे शिक्षक त्या ठिकाणची गर्दी कमी करायची आहे, पाहुणे येत आहेत. अवघ्या 5 मिनिटामध्ये पाहुण्याचं आगमन होणार आहे, म्हणून त्या ठिकाणी प्रवेशद्वाराजवळ गर्दी करू नका.
निवासी शिक्षक मुलांच्या समोर एक एक रांगेमध्ये या ठिकाणी थांबायचे. पाठीमागचे सर्व शिक्षक कृपया तिथं थांबू नका. स्वागतासाठी नियोजित असलेले कर्मचारी तेवढेच त्या ठिकाणी गेटजवळ थांबावेत. फक्त दोघं जण पुरेसे आहेत, बाकी त्यांच्यासोबत Dnyansadhana Pratishthan संस्थेचे अध्यक्ष, संस्थेच्या सचिव मॅडम त्या ठिकाणी मान्यवरांच्या सोबत येत आहेत. समोर यावं माननीय डुकरे सर, डुकरे सर कृपया आपण समोर येऊन बसायचे. या ठिकाणी चेअर आहेत, आपल्यासोबत आणखी कोणी HOD असतील त्यांनी सुद्धा समोर येऊन बसायचे. निवासी शिक्षक, निवासी शिक्षिका मॅडम त्या ठिकाणी आहेत, कृपया आपण आता विद्यार्थ्यांच्या शिस्तीचा भाग सांभाळायचा आहे. बाजूला चेअर एका लाईनमध्ये त्या ठिकाणी घेऊन आपण त्या ठिकाणी बसायचं आहे. कृपया कोणी क्लास टीचर असतील, पत्की सर यांनी सुद्धा समोर येऊन बसायचे किंवा नियोजित विद्यार्थ्यांच्या समोर त्या ठिकाणी एक चेअर घेऊन बसायचे. रस्त्यामध्ये कृपया कोणीही थांबू नये. पुनश्च सर्वांना विनंती, कोणीही शिक्षक रस्त्यामध्ये थांबू नका. मान्यवरांचं आगमन अवघ्या 5 मिनिटात होत आहे. पाठीमागं आशिष सोनटक्के सर, धुळे सर कृपया, हॅलो आशिष सोनटक्के सर आणि धुळे सर, सोमेश धुळे सर, प्रतीक खोकले सर, आवाज येतोय का पाठीमागं? हां, कछवे सर कृपया तिथं थांबू नका, पाहुणे येत आहेत. तिथं एकही शिक्षक थांबू नये प्रवेशद्वाराच्या जवळ, कारण पाहुणे आल्यानंतर दिसले पाहिजेत. मागच्या कार्यक्रमाला पाहुणे अगदी जवळ आल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की पाहुणे आलेले आहेत. त्यामुळं कोणीही रस्त्यामध्ये थांबू नका, चेअर घेऊन बसा. पुनश्च एकदा HOD gents आणि महिला यांना विनंती आहे, स्टेजच्या डाव्या बाजूला या ठिकाणी चेअर्स आहेत, सोफा सेट आहेत, त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचे. केजन पिक्चरचे रवी पाठक सर, आपल्याला काही अडचण असेल तर कळवावी, आपलं सेटअप करून घ्यायचं आहे. संगीत विभागाचे श्री कौसाईतकर सर, श्री खिल्लारे सर व त्यांचा सूरसागर गीत संच यांनी तयार राहायचं आहे. अवघ्या काही क्षणातच मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. अतिशय सुंदर असं महाराष्ट्र राज्यगीत या ठिकाणी आपल्याला सादर करून स्वागत गीत सुद्धा सुरेख झालं पाहिजे यासाठी आपल्या सर्वांनी या ठिकाणी विशेष काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारे राज्यगीत असताना चुळबुळ करायची नाही, सावधान स्थितीमध्ये व्यवस्थित उभं राहायचं आणि राज्यगीत म्हणायचं नाही. हा संच म्हणणार आहे आपला राज्यगीत. विद्यार्थ्यांनी फक्त सावधान स्थितीमध्ये उभं राहायचंय. संच आपला या ठिकाणी राज्यगीत सादर करणार आहे, स्वागत गीत सादर करणार आहे. त्यामुळे आपण फक्त सावधान स्थितीमध्ये ऑर्डर मिळालं की उभं राहायचं आहे आणि विश्राम अवस्था दिल्यानंतर मग आपल्याला त्या ठिकाणी बसायचं आहे.
संगीत संचातील सर्व वादक, गायक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी एका स्वरामध्ये या ठिकाणी आपलं स्वागत गीत, राज्यगीत सुरेख कसं होईल याकडे विशेष लक्ष द्यायचे. आवाजाची गती, लय ह्या सर्व गोष्टींचा विचार करून एका तालामध्ये आपलं सुंदर असं गीत आपलं या ठिकाणी झालं पाहिजे. मागच्या कार्यक्रमामध्ये आपण अतिशय सुंदर असं राज्यगीत आणि स्वागतगीत सादर केलं होतं. पुनश्च आपल्या सर्वांना शुभेच्छा. काही वेळातच मान्यवर या ठिकाणी येतील. हॅलो. प्रसिद्ध कवी, व्याख्याते, लेखक, साहित्यिक माननीय अनंत विठ्ठल राऊत या प्रमुख पाहुण्यांच्या सोबतच Dnyansadhana Pratishthan संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक श्री किरण सोनटक्के सर, संस्थेच्या सचिव माननीय प्राचार्य शीतल सोनटक्के मॅडम, तसेच संस्थेचे सर्व समन्वयक, विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये वेध भविष्याचा हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आरंभ होणार आहे. हॅलो. दरवर्षीप्रमाणे Dnyansadhana प्रतिष्ठानमध्ये नवप्रवेशित झालेल्या वर्ग 11वी विज्ञान, कला, वाणिज्य शाखेमध्ये प्रविष्ट असलेल्या विद्यार्थ्यांचं आपण वर्ग 12वीच्या विद्यार्थ्यांकडून पुष्पगुच्छ देऊन आणि भेटवस्तू देऊन स्वागत करत असतो. यावर्षीचा हा भव्य सोहळा श्रीहरी मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना अत्यंत आतुरता या ठिकाणी लागलेली आहे. काही वेळातच मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी मान्यवरांचं आगमन झाल्यानंतर आपल्या शिस्तीला गालबोट लागणार नाही या पद्धतीनं शिस्तीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. कोणीही चुळबुळ न करता, एकही शब्द मित्राला न बोलता कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. अत्यंत शांततामय वातावरणामध्ये, सुरेख वातावरणामध्ये आपल्याला हा कार्यक्रम आजचा तुमच्यासाठी या ठिकाणी सुंदररित्या संपन्न करायचा आहे. हॅलो, या ठिकाणी सन 2024-25 या वर्षाचा Dnyansadhana Pratishthan संस्थेचा नीट विभाग, JEE विभाग, CET विभाग आणि SSC, HSC board अशा विविध परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. या पाठीमागं शिक्षकांचा रोल खूप महत्त्वाचा असतो आणि म्हणून नीट, JEE, CET डिपार्टमेंटमध्ये कार्यरत असलेले सर्व विषयाचे प्राध्यापक, प्राध्यापिका यांचा सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाअंतर्गत यथोचित सत्कार होणार आहे. कृपया मी आता ज्यांची नावं घेतली होती त्यांनी माझ्या स्टेजच्या समोर जी शिक्षक मंडळी बसलेली आहे त्यांच्या बाजूला चेअर आहेत, कृपया इतरत्र कोणी थांबला असेल तर त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. महिला, परराज्यातील महिला शिक्षिका, कृपया आपण सुद्धा कुठं इतरत्र बसला असला तर कृपया विनंती आहे, डाव्या बाजूला मुलींच्या समोर बसून घ्यायचं आहे. सायन्स फॅकल्टी यांच्या बसण्याची व्यवस्था समोर करण्यात आलेली आहे, कृपया त्यांनी बसून घ्यायचं आहे.
थोडंसं तिकडं दिसायला असतं, लाईव्ह मध्ये दिसायला थोडंसं तिकडं तिकडे बघ, बघ ना इकडे.
हॅलो, इतबारे सर यांनी पाहुणे आल्यानंतर कृपया या ठिकाणी कल्पना द्यायची आहे. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, मान्यवरांच्या प्रतीक्षेमध्ये समन्वयक विभाग प्रमुख या ठिकाणी आपल्या सभामंडपाच्या समोर या ठिकाणी प्रतीक्षेत आहेत. अवघ्या काही क्षणातच मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन करणाऱ्या विद्यार्थिनी कृपया विनंती आहे, आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. सूत्रसंचालन करणाऱ्या विद्यार्थिनी.
आजच्या कार्यक्रमाचं विशेष, आजच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कुमारी विद्यार्थिनी आपल्या सायन्स विभागातील विद्यार्थिनी करणार आहेत. त्यांना मी विनंती करतो आपण मंचावरती यायचे. संगीत विभाग यांनी तयार राहायचंय. मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. कृपया
हॅलो हॅलो.
हां सर, इकडे घ्या. सर, मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. निवेदक मुली या ठिकाणी यायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून मान्यवरांचं हार्दिक स्वागत या ठिकाणी करायचं आहे. वेध भविष्याचा या कार्यक्रमाचा या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे.
एक साथ खड़े होंगे, खड़े हो. परेड सावधान, विश्राम, सावधान, हिलो मत. एक साथ ऊंचा आवाज में राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विधिरामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, शौर्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, विद्यार्थ्यांनी खाली बसून घ्यायचंय. चला.
स्वागतम स्वागतम स्वागतम. आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे. आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे. स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे. स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे. स्वागतम सुस्वागतम ओ थोर आले पाहुणे. स्वागतम सुस्वागतम ओ शब्द झाले चांदणे. राहू द्या आशीष तुमचा ज्ञान भक्ता सोबती. राहू द्या आशीष तुमचा ज्ञान भक्ता सोबती. मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे. मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे. स्वागतम सुस्वागतम ओ थोर आले पाहुणे. स्वागतम सुस्वागतम ओ शब्द झाले चांदणे. गुरुजन पालकांनो कौतुकाची हो या गुरुजन पालकांनो कौतुकाची थाप हो. सोहळ्याचे स्वप्न आहे आपणाला जिंकणे, आपणाला जिंकणे, आपणाला जिंकणे. स्वागतम सुस्वागतम आले पाहुणे, स्वागतम सुस्वागतम ओ शब्द झाले चांदणे. विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे, आज विद्या मंदिरी शब्द झाले चांदणे. स्वागतम सुस्वागतम ओ देव आले पाहुणे, स्वागतम सुस्वागतम ओ शब्द झाले चांदणे.
हॅलो, कृपया Dnyansadhana प्रतिष्ठानचे समन्वयक यांनी पाठीमागं स्थानापन्न व्हायचे. सर्व समन्वयकांना विनंती आहे स्टेजवर पाठीमागं बसायचे.
Hello hello.
Hello
hello hello
hello.
1 2. वेद भविष्याचा या कार्यक्रमात आम्ही आपले सहर्ष स्वागत करत आहोत.
वेध भविष्याचा ह्या कार्यक्रमात आम्ही आपले सहर्ष स्वागत करत आहोत. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है,
आपके इरादों का इम्तिहान अभी बाकी है,
अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन यारो,
पूरा आसमान अभी बाकी है,
पूरा आसमान अभी बाकी है. आकाशाला गवसणी घालण्यासाठी, यशाची अनेक शिखरे चढण्यासाठी, ज्ञानाचा दीप उजळण्यासाठी आमच्या Dnyansadhana Pratishthan Parbhani या शैक्षणिक संस्थेत इयत्ता 11वीसाठी प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे आम्ही मनापासून स्वागत करत आहोत.
तसेच या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे उपस्थित मान्यवरांचे, अध्यक्षांचे, सचिवांचे, सर्व गुरुजनांचे आणि या कार्यक्रमाचे मुख्य प्रमुख आकर्षण असणारे साहित्य क्षेत्रातील तळपते नाव, लेखक, कवी, उत्तम वक्ते, मार्गदर्शक श्री अनंत राऊत सर व सर्व श्रोत्यांचे मनापासून
स्वागतम, स्वागतम, शुभ सुस्वागतम. रसिको हो, वेध भविष्याचा या कार्यक्रमात सर्वांचे स्वागत. कार्यक्रमाचे सुरुवातीला कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही मंगलमय दीप लावूनच होते. तिमिराकडून तेजाकडे नेणारा हा दीप ज्ञान आणि बुद्धी देणारे शक्तीचा प्रतीक.
दीप लावूया ज्ञानाचा,
प्रकाश पसरेल प्रगतीचा.
दीप लावूया श्रद्धेचा,
प्रकाश पसरेल भक्तीचा.
दीप लावूया आत्मतेजाचा,
प्रकाश पसरेल साक्षात्काराचा.
दीप लावूया सामर्थ्याचा,
प्रकाश पसरेल विवेकाचा.
हा विवेक सर्वांच्या हृदयात जागावा ही सद्भावना घेऊन सर्व मान्यवरांना विनंती आहे की दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचा आरंभ करावा.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू
बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना,
हॅलो हॅलो.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
प्रकाशाचे पूजन करून आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करत आहोत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे.
होऊ दे, झाल्यावर पुढचं बोल.
बरं.
काय झालं?
पुढचं बोल.
लगेच.
पुढचं बोल ग.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की प्रतिमा पूजन करावे.
सन्मार्ग आणि सन्मती.
हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुदे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुदे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.